नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहात? मजेत ना? फिरताय ना? फिरायलाच पाहिजे, जग खूप सुंदर आहे. आपण एका जबरदस्त अशा Location ला चाललो आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर आपण आहोत आत्ता Mumbai हायवेला आणि आपण डायरेक्ट आता पुढे भेटूया. Igatpuri च्या अलीकडे मानस हॉटेलपासून राईट टर्न आहे आणि पुढे ते Location आहे. तर चला तर मग भेटूया डायरेक्ट Igatpuri च्या स्पॉटला. मित्रांनो, आपण Igatpuri जवळ मानस हॉटेलच्या अलीकडे पोहोचलेलो आहोत. मागे Mumbai हायवे तुम्ही बघू शकता आणि आपण आपल्याला जायचं इकडे. हे जे गेट दिसतंय श्री घाटनदेवी मंदिर ट्रस्ट, इथून आतमध्ये आपल्याला आपल्या Location वर जायचं आहे. तर चला तर मग भेटूया पुढे. मित्रांनो, आपण घाटनदेवी मंदिराच्या पुढे आल्यानंतर सुंदर असा व्ह्यू आपल्याला इथं बघायला मिळतोय. आतमध्ये आपण जेव्हा मानस हॉटेलच्या अलीकडून वळालो त्या मला माहीत होतं की एकदम सुंदर असे व्ह्यू आपल्याला इथं बघायला मिळणार आहे, म्हणून मी डायरेक्ट इकडे मोटो ब्लॉगिंगला सुरुवात केली. सुंदर अशा Views ला आपण कॅप्चर करत Bike Ride करतोय मित्रांनो. जे आपण Mumbai हून येताना Kasara घाटातून खालचे व्हॅलीचे Views बघतो ना, आपण एक्झॅक्टली तिकडे उतरलेलो आहे खाली आणि आपण पुढे एका छान अशा Location ला जाणार आहोत. ऊन आहे मित्रांनो, पण मजा पण तेवढीच येते.
वा क्या बात आहे. हा व्ह्यू म्हणत होतो तपा तो ट्रेनचा ब्रिज, तो रस्ता कुठून तो कुठे निघतोय. वा क्या बात आहे. खराब रस्ता आहे पण आपण समोरचे Views पण नाही सोडू शकत. कॅमेरा आपल्याला बंद करायचा नाही आहे. तुम्हाला म्हटलं होतं ना हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. अजून तर आपण Location ला पोहोचलो पण नाही आहे. चला भेटूया थोडं पुढे. मित्रांनो, आपल्या इथून Location 5-7 किलोमीटर बाकी आहे. रस्ते बघा तुम्ही, मस्त एकदम आजूबाजूचा निसर्ग आणि थंड हवा एवढ्या उन्हात पण त्याचा आनंद घेत आपण Bike Ride करतोय. Bike Ride करण्यात जी मजा आहे ना ती वेगळीच आहे मित्रांनो. हे बघा ना व्ह्यू बघा ना, क्या बात आहे, एकदम मस्त गारवा आहे. जाताना आपल्या बऱ्यापैकी थंडी वाजणार आहे, त्याच्यामुळे मी आधीच जॅकेट वगैरे घालून आलो होतो. संध्याकाळी घरी जाताना एकदम जबरदस्त वातावरण थंड होणार आहे. मिलिंद सरांना मिस करतोय मी, नाही तर कायम तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघत असाल मिलिंद सर आणि मी, आम्ही दोघंच बरोबर फिरतो. आज ते वेगळ्या कामात बिझी आहे, Mumbai ला आहेत ते. कदाचित आज रिटर्न होणार होते असं बोलले पण होते. मी त्यांना कॉल पण केले होते पण त्यांनी कॉल काही उचलले नाही. कदाचित रिटर्न जर्नीला असतील ते. आता हा बहुतेक घाट सेक्शन चालू झालेला आहे. मला तर व्ह्यू दिसलाय जबरदस्त, एकच नंबर.
थोड्या दिवसापूर्वी काही एक 2-4-8 दिवसापूर्वी काही Mumbai चे रायडर आले होते या स्पॉटला, Mumbai हून Bike Ride करत. विचार करा, ते Mumbai हून आले होते या स्पॉटवर. आपल्याला Nashik वरून तर खूप जवळ आहे. या Location ला एकदा तरी व्हिजिट द्यायला पाहिजे मित्रांनो, असं सुंदर Location आहे. वाह, ज्या ठिकाणची मी तुम्हाला सांगत होतो त्या ठिकाणी आपण अखेर पोहोचलो आहोत. गाडी पार्क करूया. ही आपली इथं Bike पार्क केली आपण. खाली भोलेंचं मंदिर आहे, तिथे दर्शन घ्यायचं आपल्याला. चला उतरूया खाली. मित्रांनो, या सुंदर अशा Location वर आलेलो आपण. हे एंट्री गेट आहे आणि जर इकडं बघितलं त्या ब्रिजवर पण आपल्याला पुढे जायचं आहे. हा ब्रिज आहे सुंदर असा, इथून पण व्ह्यू चेक करा. तर आपण खाली भोलेंचं सगळ्यात पहिले दर्शन घेऊ. चला जाऊया खाली. सुंदर, इकडून पण जायला रस्ता आहे, इकडून पण रस्ता आहे. इकडून पायऱ्या अच्छा मंदिरापर्यंत जाता का? हो जातात, पण खालून पण जातात. तिकडून तिकडून जाऊया आपण, इथून इथून जाऊ. सुंदर. मी याच्या आधी या रूटला आलो होतो, पण खाली उतरलो नव्हतो कधी, कारण संध्याकाळची वेळ होती, पावसाळ्याच्या दिवसात आलो होतो मी. आज आपण इकडे खालपर्यंत उतरलेलो आहेत. वाह, क्या बात है. हर हर Mahadev. चला मित्रांनो, शूज काढू आणि मध्ये जाऊ. सुंदर मंदिर बनवलेलं आहे एकदम मस्त, दर्शन घेऊ.
हर हर Mahadev, नमः पार्वती पते, हर हर Mahadev, हर हर Mahadev. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मित्रांनो, तुम्ही दर्शन घ्या ह्या सुंदर मंदिराचे आणि भोलेंचे. ओम नमः शिवाय. आजूबाजूचा व्ह्यू चेक करा ना, सुंदर. मित्रांनो, मंदिराचे आपण सुंदर असे दर्शन करून वरतून टॉप व्ह्यू बघा. वरती आलेलो आहे गाडीजवळ आणि इथून पुढे आपण थोडंसं ब्रिजवर जाऊया. ही आपली Bike. चला भेटूया पुढे. मित्रांनो, आपण या ब्रिजवर आलेलो आहे आणि ब्रिजवरून काहीसा आपल्याला असा व्ह्यू बघायला मिळतो इकडे, सुंदर. थोडंसं पुढे जाऊन आपण परतीच्या प्रवासाला लागणार आहोत. आपण मोखाड्याच्या दिशेने थोडं पुढे जाणार आहोत, एखाद दीड किलोमीटर. इकडून पण आपल्याला तिकडचा व्ह्यू एकदम सुंदर बघायला मिळणार आहे. बस, इथून आपण रिटर्न होणार आहोत. छोटंसं वॉटरफॉल. <laughs> पावसाळ्यामध्ये इथं या वॉटरफॉलला जबरदस्त पाणी असतं मित्रांनो. चला आता परतीच्या प्रवासाला लागूया. आपण त्या मंदिरात होतो भोलेंच्या पुलाच्या तिकडे, ते दिसतंय ऑरेंज कलरचं. हा इकडून काहीसा असा आपल्याला व्ह्यू बघायला मिळतोय त्या बाजूचा. आणि माझ्या मागे जो रस्ता जातो तो मोखाडावरून त्र्यंबकेश्वरला निघतो आणि डाव्या बाजूला तो रस्ता जव्हारला जातो. तर आता आपल्याला इकडून परतीच्या प्रवासाला सुरुवात करायची आहे. आता आपण परत पुलावरून त्या बाजूने कसाऱ्याच्या दिशेने जात आहोत. आता येताना जो रूट घेतला होता आपण त्या रूटने न जाता आपण Kasara घाटात निघू आता, कारण की इकडचा रस्ता खूपच खराब होता. आपल्याकडे वेळ पण आहे पुरेसा, तर आपण थोडंफार पुढे जाऊन परत Kasara घाटातून आपण मागे येऊ शकतो. हा ब्रिजचा व्ह्यू मित्रांनो सुंदर. हा डाव्या बाजूचा चेक करा किती जबरदस्त दिसतंय, सुंदर.
एकटेच असल्यामुळे जास्त वेळ थांबूनही उपयोग नाही आहे. इथं संध्याकाळ करण्यात काही पॉईंट नाही आहे, कारण की आपल्याला जायला पण 1.5-2 तास लागतील. जसं यायला वेळ लागला आपल्याला 1.5-2 तास लागले होते, जायला पण वेळ लागणारच आहे. कोणी सोबत राहिलं म्हणजे टेन्शन नाही राहत. आपण इकडे खाली उतरलो होतो मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी, बोलेंचं दर्शन घेतलं. आता इथून आपण, आणि इथे जास्त काही गर्दी पण नाही मित्रांनो, तुम्ही बघू शकता कोणीच थांबलेलं नाहीये, त्याच्यामुळे इथे जास्त वेळ थांबण्यात पण पॉईंट नाहीये. एक सुंदर अशी Bike Ride झाली आपली, सोबत मोटो ब्लॉगिंगचा आनंद घेतला, निसर्गाचा आनंद घेतला आणि मस्तपैकी आपण परतीच्या प्रवासाला निघालेलो होतो. जिथं गाड्यांचा फ्लो कमी आहे ना मित्रांनो, अशा ठिकाणी जास्त वेळ थांबण्यात मजा नाही, आणि एकटा असल्यावर तर जास्त वेळ थांबूच नाही अशा ठिकाणी. भीती कशाची नाही आहे, भीती जर गाडीला काय झालं, कुठे काही पंक्चर झाली, काय झालं तर मदतीसाठी कोणीच नाही येणार आहे अशा ठिकाणी आपल्याला, किंवा गाडी खराब झाली, त्याच्यामुळे आपण जास्त वेळ न थांबता लगेच निघालो. आपण जे मानस हॉटेलच्या अलीकडून राईट टर्न घेतला होता आणि त्या रस्त्याला लागलो होतो, आता तिकडून न जाता आपण आता Kasara घाटातच जाऊया. रस्ता चांगला, हा जो सरळ जाणारा रस्ता आहे हा चांगला आहे, आपल्याला डायरेक्ट Kasara घाटापर्यंत वरपर्यंत पोहोचवून देईल. कारण की येताना आहे ना रॉंग साईड झाली असती आपली, आपल्याला पूर्ण Mumbai साईडहून यू टर्न मारून Kasara घाटातून अशोका वॉटरफॉलचा जो टर्न आहे त्या टर्नला एंट्री घ्यावी लागली असती, मग एवढा फेरा आपला रिकामा झाला असता. म्हणून आपण मानस हॉटेलच्या अलीकडूनच राईट टर्न घेतला होता, जेणेकरून एवढा मोठा जाऊन फेरा वाचवावा. पण तो रस्ता खराब निघाला खूप, काय हरकत नाही, आता आपण दुसऱ्या रस्त्याने जाऊ. बाबा Ashoka Waterfall राईट साईडला. मित्रांनो इथं आले नसेल तर नक्की व्हिजिट करा, आणि थंडीच्या दिवसात पण मजा येईल या ठिकाणी व्हिजिट द्यायला तुम्हाला. पावसाळ्यात तर येतेच येते खूप मजा, थंडीच्या दिवसात पण मजा येईल. ग्रुपने येत असाल तर खूप एन्जॉय कराल.
आणि Nashik जास्त नसेल माझ्यामते एक 60-70 किलोमीटर आहे. बाईकवर मला 1.5-2 तास लागले. कोणी जर कारने येत असेल तर तेवढाच वेळ लागेल. पण या रोडला खूप स्पॉट आहेत बघण्यासारखे. घाट सेक्शन असल्यामुळे व्हॅलीचा व्ह्यू वगैरे आपल्याला एकदम जबरदस्त बघायला मिळतो. हे बघा ना आजूबाजूला किती ग्रीनरी, वारा, ऊन इतकं आहे, तुम्ही म्हणाल जॅकेट घातलंय, पण आत्ताच मला असं थंड जाणवतं येते. मी ॲक्च्युली लेट होईल म्हणून सगळ्या तयारीत आलो होतो. जाता जाता आपल्याला होईलच लेट. रस्त्यात आपण कुठेतरी मस्त चहा वगैरे घ्यायला थांबू. मस्त मजा येते मित्रांनो, Bike Ride एन्जॉय करतो आपण. क्या बात आहे. अशा रस्त्यांवर येण्यात काहीतरी वेगळीच मजा आहे. म्हणून मी आहे ना कधीच सिटीमध्ये कधीच Vlog चालू करत नाही, नाही घात करत. काय उगत असतो, ब्लॉगचा टायमिंग पण वाढतो व्हिडिओचा. मी घरून निघालो, मी गाडीवर बसलो, मग गाडीवरून उतरलो, याच्यापेक्षा तुम्हाला जिथं जायचंय ना त्याच्या जवळपास कुठून तरी व्हिडिओ चालू केलेला कधीही चांगला. लोकांना कशासाठी आपला टाइमपास दाखवायचा, मी घरून निघतो आता, आता गाडी काढतोय, या गोष्टी मला काही नाही पटत. थेट आपण जिथं जातोय ना त्याच्या जवळपास कुठेतरी व्हिडिओ चालू करायचा, म्हणजे तेवढा आपला व्हिडिओ पुढे आपल्याला चांगले चांगले Views कॅप्चर करायला तो टाइम आपल्याला जास्त भेटतो. समजा 10 मिनिटाचा Vlog बनवत असाल तर तिथं 2 मिनिटं घरीच वाया जातात. निघालो, गाडीवर बसलो, पेट्रोल भरलं, आता टँक फुल केली, त्याच्यात 2-3 मिनिटं तर आरामात जातात. चला भेटूया थोडं पुढे. मित्रांनो, आपण येताना आहे ना या मधल्या रस्त्यावरून इकडे राईटला वळालो होतो. आता आपण सरळ जाऊ. हा पहा, हा जो रस्ता आहे ना हा खूप खराब रस्ता होता, या रस्त्यावरून आलो होतो आपण. आता इकडून आपण सरळ Kasara घाटाच्या दिशेने चाललोय. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब केला, जर सबस्क्राईब केलेलं असेल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि खूप लोकांसोबत शेअर करा जर तुम्हाला आवडला तर. आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching, bye.